काल दहिवली येथील पाणीपुरवठा करणारी पाण्याच्या टाकीची झाकणे नसल्याची बातमी समोर आली होती. समाजकंटकांकडून या टाकीची लोखंडी झाकणे चोरी केल्याची घटना समोर आली. यामुळे लाखो लिटर पाणी दूषित होऊन त्यातून नागरिकांना विविध प्रकारचे आजार होण्याचा धोका निर्माण झाला होता. या घटनेची माहिती मिळताच कर्जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक संकेत भासे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली. गेली अनेक वर्षे या पाण्याच्या टाकीतून परिसरातील हजारो नागरिकांना नियमित पाणीपुरवठा केला जात आहे. पाण्याची टाकी डोंगरावर असल्याने तसेच तेथे पोहोचण्याकरता कोणताही अडथळा नसल्याने काही मद्यपी तसेच वाईट प्रवृत्तींच्या व्यक्तींसाठी ही टाकी आपला अड्डा बनत असल्याची माहिती समोर येत आहे. तशा गोष्टी देखील या ठिकाणी आढळून आल्या आहेत. अशाच वाईट प्रवृत्तीच्या लोकांनी नागरिकांचा विचार न करता या पाण्याच्या टाकीवरील लोखंडी झाकणे चोरून नेली. त्यामुळे ही टाकी उघडी पडली होती. माजी नगरसेवक संकेत भासे यांनी तातडीने घटनेची दखल घेत आज या ठिकाणाची पाहणी करीत या टाक्या चांगल्या पद्धतीने पुन्हा सुरक्षित करण्यासाठी पावले उचलली आहेत. झाकणांच्या अभावामुळे पाणी दूषित होण्याची शक्यता असल्याने त्यांनी पालिका अधिकाऱ्यांना त्वरित यावर उपाययोजना करण्यास सांगितलंय. येत्या 2-3 दिवसातच ही टाकी पुन्हा सुरक्षित करण्यात येणार असून यावर कायमस्वरूपी उपाय करण्यात येणार आहेत, जेणेकरून अशा वाईट प्रवृत्तींच्या व्यक्तींना येथे प्रवेश करता येणार नाही. यावेळी प्रवीण गांगल, रमाकांत जाधव, दिनेश कडू, विशाल बैलमारे तसेच नगर परिषदेचे अधिकारी उपस्थित होते.
काल जी बातमी आपल्या समोर आली का दहिवलीच्या पाण्या टाकीसंदर्भात जी काही दुरावस्था किंवा जी झाकणं जी काही गायब करण्यात आली होती, त्या संदर्भात आज आम्ही सर्व कर्जत पाणी पुरवठ्याचे सगळे अधिकारी, प्रवीणदादा, रमाकांतदादा आणि इतर सर्व आमचे कर्जतचे नागरिक यांना सोबत घेऊन आम्ही ही टाकीची आज पाहणी करण्याचं काल रात्रीच ठरवलं आणि तात्काळ आम्ही ही पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आज सकाळी आलेलो आहोत. आणि पहिल्यांदा तर आम्ही मागच्या वेळेससुद्धा ही झाकणं आम्ही नव्याने आम्ही दैवलीकरांनी स्वखर्चाने बसवलेली होती, परंतु जसं मगाशी सांगितलं काही समाजकंटक आहेत का त्यांनी ती काढून टाकण्यामध्ये त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते काढण्यात आलेली आहेत. त्यामुळे नवीन आपल्याला झाकणं तिथं बसवणं गरजेचं आहे. आणि आज अभिमन्यू सर होते आणि वॉटर स्कीमचे किंवा पाणीपुरवठा योजनेचे सर्व अधिकारी या ठिकाणी होते. मी तात्काळ त्यांना सांगितलं की आपण लगेच ती झाकणं तात्काळ बदलून घेऊया आणि फक्त दैवलीच नाही तर संपूर्ण कर्जतमधील जी काही दुरवस्था पाण्या टाकीवरती अशा पद्धतीची आहे का जी धोकादायक स्थितीमध्ये आहे, अशी झाकणं तात्काळ बदलून घेऊन आपल्याला सुरक्षित पाणीपुरवठा कसा होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. 2 दिवसातच आपण तात्काळ त्यांना आजपासूनच कामाला सुरुवात करण्याचे तसे मी आदेश दिलेले आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही एक प्रायव्हेट एजन्सी नेमूनच तात्काळ हे काम करण्याचा आम्ही या ठिकाणी सूचित केलेलं आहे.
गेल्या 1-1.5 वर्षापूर्वीच आम्ही या टाकीचा सर्वे केला होता. त्यावेळेला तिथे झाकणं नव्हते हेही निदर्शनास आलं होतं. त्वरित संकेत भासे, दिनेश कडू मुख्याधिकारी होते, या सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन तिथे झाकणं बसवली गेली.
पण दुर्दैवाने आता परत एक बातमी आली की वरची झाकणं गायब झालेली आहेत. आम्ही तेच पाहण्यासाठी आज त्वरित इथे आलो. आता माझी विनंती प्रशासनाला आणि संकेत भासेंना अशी आहे की जेवढ्या टाक्या आपल्या कर्जत नगरपालिकेला पाणी पुरवठा करणार आहेत तिथे सगळीकडेच थोडं संरक्षणाच्या दृष्टीने आपण बघायला पाहिजे आणि जिथे जिथे झाकणं नसतील तिथे तिथे ती त्वरित बसवून घ्यावी. आत्ता माझ्यासमोरच त्यांनी तसे आदेश दिलेले आहेत आणि अपेक्षा करूया की या 2-4 दिवसातच सगळीकडे झाकणं बसतील आणि आपल्याला सुरक्षित पाणी पुरवठा होईल अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही.
दरम्यान संकेत भासे यांच्या तत्परतेने नागरिकांच्या आरोग्याचा निर्माण होणारा प्रश्न अगोदरच मार्गी लागला असून त्यांच्या या कृतीतून शहराच्या हितासाठी अशा जबाबदार आणि सक्रिय लोकप्रतिनिधीची नितांत आवश्यकता असल्याचे मत व्यक्त होत आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.